जागा वाटपाचं घोडं अजूनही अटलेलं दिसतंय. महाविकास आघाडीनं अजूनही हातकणंगलेबाबत आपली अधिकृत भूमिका जाहीर केली नसल्याचं पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर कसं बघता? शिवसेनेकडे तुम्ही मागणी केली होती उद्धव ठाकरे गटाकडे की उमेदवार
महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं काय झालं किंवा महायुतीच्या जागा वाटपाचं काय झालं याची चौकशी करणं हे काय माझं काम नाही आहे. माझं काम चालू आहे आणि मतदारसंघाचा पहिला राऊंड माझा संपलेला आहे. माझ्या माझ्या कामामध्ये मी व्यस्त आहे. महाविकास आघाडीनं उमेदवार उभा केला तर तिरंगी लढत होईल, नाही केला तर दुरंगी होईल, एवढाच फरक. परंतु मी लढणार आहे आणि मतदार माझ्या मागे आहे हे ठाम.
हातकणंगलेमध्ये.
काय नेमकं त्यांचं घडलंय मला माहिती नाही, परंतु उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर मी जे काही दोन वेळा चर्चा केली आहे त्याच्यामध्ये तरी एकूण ते उमेदवार देण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत असे संकेत मिळतात. शेवटी पक्ष प्रमुख म्हणून तो त्यांचा निर्णय आहे आणि संघ पक्ष म्हणून शिवसेनेनं तो निर्णय घ्यायचा आहे. मी उमेदवार दिल्यानंतर काय होईल, नाही दिला तर काय होईल, या, या गोष्टी त्यांच्या समोर मांडलेल्या आहेत. शेवटी निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. एकूणच एका बाजूला गोवंश हत्याबंदीचा कायदा करायचा, मॉब लिंचिंगच्या द्वारे गोरगरिबांना ठेचून दगडांना मारायचं आणि त्यांचं समर्थन करायचं किंवा त्यांच्या मॉब लिंचिंग करणाऱ्यांच्यावर कारवाई करायला टाळाटाळ करायची, आणि दुसऱ्या बाजूला बीफ मधून बीफ निर्यात करून प्रचंड पैसा कमवायचा आणि बीफ निर्यात करणाऱ्यांच्याकडून इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करायला भाग पाडायचं. एकूणच कथनी आणि करणे याच्यामध्ये किती फरक आहे ते दिसून येतं आणि हे काही नवीन नाहीये. आणि म्हणून यांचा राष्ट्रवाद, यांचं एकूणच यांची वैचारिक भूमिका हीच मुळामध्ये संशयास्पद आहे आणि म्हणून या लोकांच्या पासून आम्ही चार हात लांब असतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.